सोलापूर महिला काँग्रेसच्या वतीनं पेट्रोल, डिझेल, एल पी जीच्या वाढत्या किमती, वाढती महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्या विरोधात खर्चे पे चर्चा मोहिमेची सोलापुरात शहरात सुरुवात. महागाई गगनाला भिडल्यानं सर्वसामान्य कुटुंबाचे आर्थिक गणित बिघडलंय. पेट्रोल, डिझेल, गॅस, भाज्या, धान्य या सर्वांच्याच किमती प्रचंड वाढल्यात. घर चालवणं गृहिणींना कठीण झालंय. निवडणुकीच्या तोंडावर महागाई कमी करण्याचं आश्वासन देऊन भाजप महिलांची फसवणूक करतंय. महागाईमुळे सण उत्सवाचा रंग फिका पडलाय. या महागाईनं जनता त्रस्त आहे, म्हणून भाजप सरकारला जाग आणण्यासाठी महिला काँग्रेसने राज्यभरात खर्चे पे चर्चा अभियान राबवणार आहे, अशी माहिती महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसचे काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांनी शुक्रवारी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी टिळक भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत अलका लांबा यांनी या मोहिमेची घोषणा केली होती. त्या अनुषंगानं आज माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष शीतलताई उमरे व प्रदेश काँग्रेसचे सचिव अलकाताई राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत खर्चे पे चर्चा मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शीतल उंबारेताई म्हणाल्या की महागाई प्रश्नी भाजप सरकारला जाग आणण्यासाठी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सोलापूर शहरातील विविध भागात जाऊन महिलांमध्ये जनजागृती करणार आहोत. तसेच भाजप सरकारमुळे वाढलेल्या महागाईबद्दल चर्चा करणार आहोत. सामान्य माणसाच्या, महिलांच्या हक्कासाठी लढण्याचा संकल्प करून खर्चे पे चर्चा या अभियानाद्वारे घरोघरी पोहोचून गरिबांना न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरू राहणार आहे, असे त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी महिला अध्यक्षा ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, सुमनताई जाधव, शोभा बोबे, वीणाताई देवकाते, संगमित्रा चौधरी, मुमताज तांबोळी, चंदा काळे, रुकिया बिराजदार, मुमताज मदर, शेख सलीम शेख, अनिता भालेराव, बबिता नाटके, शहेनशाह मोमीन आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
मी उस्मानाबादहून आलेला आहे, स- सोलापूर अ, शहर काँग काँग्रेसचे निरीक्षक म्हणून. आमच्या ऑल इंडियाच्या अध्यक्षा अलकाताई लांबा यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश अध्यक्ष स- संध्याताई यांच्या आदेशानुसार अ, खर्चे पर चर्चा या कार्यक्रमासाठी अ, आज अभियान राबवतो आहोत सोलापूरमध्ये. आम्ही इथून स्पॉट बाहेरच्या जे अ, झोपडपट्टी आहे अ, किंवा रमानतांडे आहे, ते आम्ही इथून बाहेर अ, खर्चे पर चर्चा करून हे अभियान राबवण्यासाठी आम्ही बा- बाहेर जात आहोत.